भारतातील रस्ते भारतातील रस्ते म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सोशल मीडियावर आपण बघत असलेल्या इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर आपण जी रील बघतो आणि त्याच्यामध्ये एक कॉमेडी कंटेंट म्हणून जे वाक्य यूज केलं जातं ते म्हणजे India is not for beginner. त्याच्याकडे आपण सहज ते मीम बघत असताना हसतो आणि ते रील वरती स्क्रोल करतो आणि पुढचा व्हिडिओ बघण्यात आपण तल्लीन होऊन जातो. पण या सगळ्या गोष्टीत विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की India is not for beginner, कारण इंडियाचे इंडियातील रस्ते, इंडियातील वाहतुकीचे नियम, ते नियम न पाळण्याची लोकांची असणारी मानसिकता आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे होणारे अपघात. बट या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यांना सफर करावं लागतं ते म्हणजे अपघातग्रस्त व्यक्तीचे कुटुंब आणि ती स्वतः व्यक्ती. हे सगळं सांगण्याचं किंवा हे सगळं रिवाईज करण्याचं कारण हे आहे की नाशिकमध्ये झालेला अपघात आणि या नाशिकमध्ये झालेल्या मुंबई आग्रा हायवेवर झालेल्या अपघातात एका टेम्पोमध्ये प्रवास करत असलेल्या आणि काही मिनिटांपूर्वी सोशल मीडियावर आपल्या गल्लीतल्या मित्रांसोबतचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर शेअर करत त्यांचा आनंद त्यांनी व्यक्त केलेला आणि तो आनंद थोड्याच वेळात होत्याचं नव्हतं झालं आणि तो आनंद त्यांच्या घरच्यांसाठी आणि त्यांच्या उर्वरित जे मित्र होते त्यांच्यासाठी तो त्याचं रूपांतर दुःखात झालं. त्याच्या मागचं कारण असं होतं की मुंबई आग्रा हायवेवर भरधाव आयशर आणि टेम्पो यांची झालेली धडक आणि त्या आयशरमध्ये जो आयशर होता त्याच्यामध्ये असणाऱ्या लोखंडी सळ्या आणि त्या सळ्या ट्रकच्या बाहेर येत होत्या आणि तरी त्याच्यावर कुठलंही जी लाल कलरची निशाणी असते ती लावलेली नव्हती किंवा कुठल्याही फुली त्याच्यावर नव्हते जे की इंडिकेट करेल याच्यापासून तुम्ही सुरक्षित अंतर ठेवून राहा असं इंडिकेट करणारं कुठलंच साईन त्याच्यावर लावलेलं नव्हतं. आणि ओव्हरटेक करण्याच्या नादात हा जो टेम्पो होता, हा जो छोटा हत्ती होता, तो पुढं ओव्हरटेक करण्याच्या नादात त्या ट्रकवर जाऊन धडकला आणि त्या सळ्या पुढं कॅबिनमध्ये बसलेल्या लोकांची छाती चिरत बाहेर मागच्या साईडला आला आणि मागच्या साईडला देखील तिथं मागच्या साईडला देखील जी मुलं होती त्यांच्या त्या शरीरात घुसल्या आणि त्या सगळ्या घटनेत पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आणि उपचारादरम्यान आणखी तिघांचा मृत्यू झाला. टोटल ह्या सगळ्या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला. आणि ही सगळी गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या वारंवार कानावर येत असतात रस्त्यावर होणारे अपघात, बट तरीही आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढं चालत राहतो. पण ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाही आहे. याच्यामध्ये जर पहिली गोष्ट म्हणजे जो आयशरवाला सळ्या घेऊन जात होता, लोखंडाच्या सळ्या घेऊन जात होता, त्यानं जर मागं साईन बोर्ड लावला असता, त्यानं जर मागं जे तुम्ही बघितलं की जे ऊसाचे टेलर किंवा ऊसाच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या ऊस घेऊन जात असताना क्रॉसवाली फुली त्याच्या मागं लावलेली असते जी इंडिकेट करते की गाडी ओव्हरलोडेड आहे आणि याच्यापासून दूर राहा किंवा गाडी इथं म्हणजे ट्रॉलीच्या बाहेर ते मटेरियल येते. आणि एक तर सरकारनं ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे जी कॅपॅसिटी आहे त्या ट्रकची, त्या ट्रकच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त किंवा बाहेर येणाऱ्या कुठल्या लोखंडी वस्तू किंवा सगळ्या या सगळ्या गाड्या ओव्हरलोड करण्यासाठी सरकारची बंदी असताना देखील अशा प्रॅक्टिसेस फॉलो केल्या जातात आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं सफर करावं लागतं ते दुसऱ्यांना. बट याच्या मागं टेम्पोवाल्याला रात्रीच्या अंधारात त्या सगळ्या गोष्टीचा अंदाज आला नाही आणि त्या दोन्ही आयशर आणि या टेम्पोचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये आठ जणांना आपला जीव गमवावा लागला. रस्त्यावरती ट्रॅव्हल करत असताना वाहतुकीचे नियम पाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. समोरच्यापेक्षा आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही आम्ही रस्त्यांवरनं ट्रॅव्हल करत असताना सुखरूप आपल्या घरी पोहोचू. धन्यवाद.